सदा रंग.
स्वर सम्राज्ञी गानकोकिळा या उपाध्यांनी ज्यांचा गौरव केला जातो अशा दिग्गज गायिका म्हणजेच lata mangeshkar.
मीत उठ कर
लता दीदींचा आज दुसरा स्मृतिदिन.
देता दुहाई सदा रंग.
6 फेब्रुवारी 2022 रोजी lata mangeshkar यांनी अखेरचा श्वास घेतला. लता दीदी आज आपल्यात नसल्या तरी त्यांचा स्वर अजरामर आहे. अगदी आजही रोज कुठेतरी त्यांच्या आवाजातील भूपाळीनं दिवस सुरू होत असतो आणि त्यांच्याच एखाद्या भावगीतानं सूर्यास्तही. दीदींनी आपल्या आयुष्यात केवळ व्यवसाय म्हणून गाणी गायली नाहीत तर त्या संगीत जगल्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. दीदींनी आपल्या कारकिर्दीत संगीतासोबतच अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यात देखील मोलाचं योगदान दिलं. पण दीदींच्या काही इच्छा देखील होत्या, ज्या इच्छा त्यांच्या मरणोत्तर mangeshkar कुटुंबियांकडनं पूर्ण केल्या जात आहेत. त्यातीलच एक महत्त्वाची आणि शेवटची इच्छा म्हणजेच तिरुपती बालाजी या मंदिरासाठी दीदींना देणगी द्यायची होती. त्यानुसार दीदींच्या निधनानंतर ही इच्छा पूर्ण करण्यात आली. दीदींच्या निधनानंतर mangeshkar कुटुंबियांनी तिरुमाला तिरुपती देवस्थानाला 10 लाख रुपयांची देणगी देऊ केली. lata mangeshkar केवळ गायिका नव्हत्या तर त्या उत्तम चित्रकार आणि छायाचित्रकार होत्या. त्यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी होते. तसेच परमेश्वरावर त्यांची निस्सीम श्रद्धा होती. तिरुपती व्यंकटेश्वरावर त्यांची प्रचंड आस्था होती. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी तिरुपती ट्रस्टच्या दरबारी संगीतकार म्हणून देखील काम केलं होतं. त्यामुळेच आपलं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजी देवस्थानाला देणगी देण्याची इच्छा lata mangeshkar यांनी व्यक्त केली होती.
मैं चाहती हूँ कि हमारे जवान हमेशा खुश रहें और भगवान उनको सब खुशियाँ दे और बहुत लंबी उम्र दे. मैं आज आपसे इतना कहना चाहती हूँ, जो सच है, अगर भारतीय जवान है तो भारत देश है और भारत देश है तो हम हैं, वरना हम कुछ नहीं थे. मैं ऐसे मेरे जवानों को सैल्यूट करती हूँ और उनसे एक ही विनती करती हूँ कि मुझसे अगर कुछ भी उनको चाहिए तो वो मुझे आज्ञा करें, मैं हमेशा तैयार हूँ.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा लोकमत फिल्मी.